नमस्कार लाडक्या बहिणी, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मुख्यमंत्री माझी ladki bahin yojna या योजनेचा जो सतरा हप्ता आहे, या सतरा हप्त्याचं वितरण संदर्भातला जी आर आलेलाच आहे, तुम्हालासुद्धा माहीत असेलच. आणि पूर्ण डिसेंबर महिना संपत होत चाललेला आहे, आता तीन चार दिवसच बाकी आहे. पण अजूनपर्यंत वितरण जे आहे हे सतरा हप्त्याचं हे झालेलं नाही आहे आणि हे लेट होत आहे वितरण. जानेवारी महिना समोर आहे, दोन चार दिवसानंतर तीन चार दिवसानंतर जानेवारी महिना लागणार आहे आणि तरीसुद्धा जो नोव्हेंबरचा सतरा हप्ता आहे लाडकी बहीण योजनेचा, हा याचं वितरण अजूनपर्यंत झालेला नाही आहे. काही लाभार्थी महिलांना असासुद्धा प्रश्न वाट प्रश्न निर्माण होतो त्यांच्या मनात की का वितरण लेट होत आहे का, लेट होत आहे म्हणजे दोन हप्ते मिळणार का, म्हणजे सतरावा आणि अठरावा, म्हणजे नोव्हेंबर महिन्याचा किंवा डिसेंबर महिन्याचा. पण शक्यता अशीच वाटते की सतरावा हप्त्याचा वितरण संदर्भातला जी आर आला आहे आणि अठरावा हप्ता जो आहे डिसेंबर महिन्याचा, या डिसेंबर महिन्याचा हप्त्याचा वितरण संदर्भातला जी आर आलेला नाही आहे. त्यामुळे शक्यता हीच आहे की नोव्हेंबर महिन्याचा जो सतरा हप्ता आहे याचं वितरणच होणार आहे. म्हणजे वितरण जी आर आले आहे, पण ही सर्व म्हणजे लाभार्थी महिलांच्या बँकात पैसे अजूनपर्यंत आलेले नाही आहे, म्हणजे वितरण सुरू झालेलं नाही आहे. आणि व तसेच जर नोव्हेंबर महिन्याचा जो सतरा हप्ता आहे हा जर याचं जर वितरण जानेवारी महिन्यात जर गेलं म्हणजे दहा तारखेच्या नंतर, तर दोन्ही हप्ते मिळण्याची शक्यता आहे, म्हणजे सतरा हप्ता आणि अठरा हप्ता, म्हणजे नोव्हेंबर महिन्याचा आणि डिसेंबर महिन्याचा. आपण स जेव्हा सतरा जर वितरण लेट गेले तर म्हणजे दहा बारा तारखेच्या नंतर जर वितरण होईल तर दोन हप्ते मिळू शकते. पण तरी शक्यता सध्याच तरी अशीच आहे की जो नोव्हेंबर महिन्याचा जो सतरा हप्ता आहे हा जर या महिन्यात किंवा पुढच्या पहिल्या आठवड्यात म्हणजे जानेवारी महिन्याच्या पहिल्या हप्त्यात जर मिळाला तर एकच हप्ता मिळू शकते. आणि वितरण हे <clears throat> कधी म्हणजे पुढच्या महिन्यात केव्हाही होऊ शकते सतरा हप्त्याचं. आणि अशाच प्रकारची ही महत्त्वपूर्ण माहिती होती. माहिती जर आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करावे व तसेच कोणत्याही हप्त्याचा प्रथम जी आर येतो व त्याचं न नंतर वितरण होत असते. अशा प्रकारची माहिती होती. माहिती आवडली असेल तरच सबस्क्राईब करावे व चॅनलला आजच सबस्क्राईब करावे, व्हिडिओला एक लाईक करावे.